नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये मी सुनीता आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मला व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळाला त्याबद्दल क्षमस्व. तर आज आम्ही आमच्या पितृपक्षातील रुटीन शेअर करणार आहे. तर चला, ही सगळी थाळी जी असते ना ती घरी बनवली ती मी आणि सासूबाईंनी मदत केली होती. सकाळी सकाळी उठले, स्वच्छ आंघोळ वगैरे केली आणि कांदे भाजायसाठी ठेवलेले आणि इकडे भात टाकायचा होता, त्यासाठी मी पातेले तापवायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकले, जिरे टाकले आणि पाणी टाकले. तर आता हे स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहे आणि आपल्याला अळणी भात करायचा आहे. अळणी भात का बरं, तर पितृपक्षामध्ये आपल्याला धुपासाठी लागतो ना, नैवेद्यासाठी थोडासा अळणी भात लागतो, तर तो भात काढणार आहे. त्यासाठी मीठ नाही टाकलं मी, तांदूळ धुतलेले टाकून दिले, त्यामध्ये झाकण ठेवले, भात शिजून घ्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत मी आता एक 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 असं थोडं थोडं सगळे मिक्स कामं करत आहे, ते दाखवते तुम्हाला. आज मी ते तांदूळ भाजण्यासाठी ठेवले, ते आपल्याला खीर करायची आहे ना, तर त्यासाठी असे खरपूस असे मस्त तांदूळ खरपूस असे भाजून घेतले थोडेसे तपकिरी रंगावर आणि खरपूस असे तपकिरी रंगावर भाजले ना तर खूप छान अशी खीर होती. त्या दिवशी खीर एकच नंबर झाली होती, सर्वांनाच आवडली, सर्वजण कौतुक करत होते. तर आता तांदूळ भाजून झालेले आहे ना, तर इथे मी भात टाकलेला आहे ना शिजण्यासाठी, तो शिजलेला आहे, थोडासा राहिलेला आहे ना, तर आणि भात काढून घेतला आहे मी आणि त्यामध्ये मीठ टाकून आपला रेग्युलर भात तयार केला जेवणासाठी. तर आता इथे मी आळूच्या पानाच्या वड्या करणार आहेत ना, त्यासाठी स्वच्छ आळूची पानं धुवून घेतली, कालच आणली ती मी. आणि इथे बेसन पीठ घेतले, त्यामध्ये लसणाची चटणी होती ना ती टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि पीठ असं आपल्याला वड्याच्या पिठासाठी, वड्यांसाठी, आळूच्या पानाच्या वड्यांसाठी तयार करायचं आहे. तर आता हे पीठ काढून घेणार आहेत आणि वड्या लावून दिलेल्या आहे मी, जाळीमध्ये ठेवलेल्या आहे चाळणीमध्ये आणि पाणी पातेल्यात उकळण्यासाठी ठेवलं होतं आणि या वड्या वाफून घेणार आहेत झाकण ठेवून. तर आता वड्या वाफायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत आपण इकडे ना आपल्याला मिक्स भाजी करावी लागते ना आणि भज्याचं पीठ काढावं लागतं, परत बेसन पिठाच्या वड्या करावं लागतात, थापी वड्या. त्यासाठी मी येथे सगळं वाटण एकदाच करून ठेवणार आहे, म्हणजे काम आपलं सोपं होतं. तर येथे मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, 3-4 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि 20 एक मिरच्या घेतलेल्या आहे, म्हणजे सगळं होऊन जातं आपलं त्यामध्ये. त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे थापी वड्या करायच्या आहे ना, त्यासाठी मी बेसन पीठ कालून घेतलेलं आहे. ते मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, पाणी घेतलं होतं आणि मिक्स करायचं आहे. अगोदरच मिक्स करून ठेवलं ना, थापी वड्या करताना आपल्याला फोडणी दिली की लगेच टाकून देता येतं. आता अशा पद्धतीने असं कन्सिस्टन्सीमध्ये असं पीठ घ्यायचं आहे. तर आता इथे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे मी, तेल टाकलेलं आहे, तेल चांगले तापू द्यायचे आहे आणि त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे आहे जिरे. जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे हिंगट आणि हळद पावडर टाकायची आहे. हिंग देखील टाकलेला आहे मी. आता येथे थोडासा आपण जे वाटण केलं होतं ना मिरची आणि लसूण, ते वाटण टाकलेलं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता वाटण चांगलं परतलेलं आहे ना, तर आता आपण त्यामध्ये आपण जे बेसन पिठासाठी जे थापी वड्या बनवण्यासाठी जे पीठ कालवून ठेवलं होतं ना ते टाकून देऊया. आणि खूप छान अशा वड्या झाल्या होत्या. आणि वाटलं तर तुम्ही थोडंसं पातळ करून घेऊ शकता. पातळ झालं तर बेसन आहे ना घट्ट होऊन जातं. आता मीठ टाकायचे चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचे, चांगलं परतू परतू घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरून आणि कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर हे बेसन आहे ना आपलं डाबू शकतं. आणि चांगलं मिक्स करून दिल्यानंतर आहे ना 5-10 मिनटासाठी असं झाकण ठेवून वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे ना. आता बघू शकता आपलं बेसन असं वडी तयार होणार आहे. आता इकडे परातीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ते आपलं बेसनाच्या वड्यांसाठी ना पीठ असं थापून घ्यायचं आहे. असं हाताला थोडंसं गार पाण्याचा हात लावायचा आहे आणि अशा वड्या थापून घ्यायच्या आहे. अशा पातळ वड्या थापून घ्यायच्या आहे. तोपर्यंत मी आता वड्या थापून झालेल्या आहे ना, तर इथे मी मिक्स भाज्यांमध्ये घेतलेल्या आहे. मिक्स भाजी करायची आहे आणि त्यासाठी घेतलेलं आहे भेंड्या घेतलेल्या आहे, थोड्याशा डांगर घेतलेल्या आहे म्हणजे काशी भोपळा, थोडेसे कारलं घेतलेलं आहे, गवारीचे शेंगा घेतलेल्या आहे आणि जे आपण वाटण केलं होतं ना तेल टाकून जिरे मोहरी टाकून आहे ना वाटण परतून घेतलं आणि ते मिक्स भाज्या त्यामध्ये परतून झाकून ठेवलेल्या आहे. आता आपल्याला वड्या रशी करायच्या आहे ना, तर त्यासाठी मी ना मसाला काढून घेतला. त्यामध्ये घेतली ती बाजरी, थोडीशी तांदूळ घेतलेले, धने, हिरव्या मिरच्या, कांदा भाजून घेतलेला आहे तो, खोबरं आणि आलं लसूण घेतलेलं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम मी बाजरी अशी भाजून घ्यायची आहे. बाजरीने खूप छान अशी चव येते. बाजरी खरपूस रंगावर भाजून घेतली की त्यानंतर आपले अशा लाया फुटता बघा, अशा लाया लाया तयार होत्या बाजरीच्या. तर ती बाजरी भाजल्यानंतर बाजूला काढून घ्यायची. त्याच तव्यावर आपण टाकूया तांदूळ. तांदूळ चांगले असे खरपूस असे भाजून द्यायचे आहे, तेल टाकून भाजायचे आहे लालसर रंगावर आणि काढून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची, म्हणजे दाटसरपणा येतो आमटीला, अशी खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायची आहे. आता राहिलेले मसाले सर्व कांदे वगैरे, मिरची, धने हे सर्व असे परतून घ्यायचे आहे आणि मसाला आपला वाटण्यासाठी थंड करून घ्यायचा आहे. आता इकडे वड्या देखील शिजलेल्या आहे ना, तर वड्या मी तिकडे मिक्स भाजी शिजवण्यासाठी टाकली होती ना, तर आता ह्याच तव्यावर मी ज्या वड्या वाफवलेल्या होत्या ना त्या वड्या अशा परतून घेणार आहेत आणि त्यामध्ये आपल्याला टाकून द्यायच्या आहे. परतल्यानंतर इथे बघू शकता असं तेल टाकायचं आहे तव्यावर, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. त्या वड्या आहे ना आपल्याला अशा मस्त तेल टाकून अशा परतून घ्यायच्या आहे खरपूस.
खूप धावपळ असते त्या दिवशी ना, तर जरा धावपळीचंच रुटीन होतं, त्यामुळे असं बराच स्वयंपाक करावा लागतो पित्रासाठी ना, पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घालण्यासाठी. तर अशा वड्या देखील सर्व करावं लागतं, सर्व भाज्या. काही ठिकाणी ना मिक्स भाजी जी केली ना ते सेपरेट सेपरेट, काही जण भेंडी सेपरेट करतात, डांगर सेपरेट करतात, कारलं सेपरेट करतात, मेथीची भाजी पण टाकली जाते त्यामध्ये, ती सेपरेट करतात. तर मी ते सगळं मिक्स केलेलं आहे, मेथीची भाजी वगैरे सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहे, फक्त वड्या सेपरेट शिजवल्या होत्या. तर आता ही भाजी देखील शिजत आलेली आहे ना, आणि आपण वाटण टाकलं होतं आणि फक्त मीठ टाकायचं राहिलं होतं, तर मीठ टाकून वगैरे शिजून घेतलेली आहे. बघू शकता आता थोडीशी कसर राहिलेली आहे ना, तर ती देखील आता थोडीशी वाफेवरती शिजून जाईल. बघू शकता आता भाजी आपली शिजलेली आहे ना, तर त्यामध्ये आपण ज्या परतून घेतलेल्या वड्या होत्या ना त्या टाकून द्यायच्या आहे आणि परत एकदा भाजी मिक्स करायची आहे. आणि आता आपली पितृपक्षातील ही भाजी जी महत्त्वाची भाजी असते ना ती तयार झालेली आहे. आणि आमच्या इकडे मिक्स भाजी हीच असते. काही जण सेपरेट सेपरेट करतात, सेपरेट कढईमध्ये भेंडी करतात, काही जण डांगर सेपरेट करतात. आणि राहिलेल्या वड्या मी अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहे अशा खरपूस रंगावर. आता वड्या तळून झाल्यानंतर आहे ना, जी आपण कटाच्या आमटीसाठी मसाला काढला होता ना, आता खोबरं वगैरे सगळं असं परतून घेतलेलं आहे, मसाला बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. आता आपण ते परतून घेऊया. तर त्यासाठी इथे पातेलं ठेवलेले आहे, भरपूर मोठी अशी कटाची आमटी करायची होती ना, तर भरपूर असं तेल टाकले मी. आणि जोपर्यंत आपलं पातेलं तापतंय ना तोपर्यंत अशा बेसन काही आपलं थंड झालेलं नव्हतं, गरम लागायचं हाताला, म्हणून मी थोडा वेळ थांबले होते. आणि मग ते थापून घेतलं आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि किसलेलं खोबरं जे असतं ना ते टाकून दिलेलं आहे. आणि इकडे आपलं तेल देखील तापलं होतं पातेल्यामधलं. सायमल्टेनियसली एक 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 काम करायचं चालू आहे. तुम्हाला वाटत असेल हे दाखवलं का ते दाखवते, पण त्याच वेळेस माझे सर्व कामं चालू होते, खूप धावपळ होती ना. तर आता वड्या थापून झालेल्या आहे ना, त्यावर किसलेलं खोबरं टाकायचं आहे मस्त आणि खूप छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे. जसा आपल्याला आकार पाहिजे असा तसा, चौकोनी म्हणावं चौकोनी किंवा आपला पतंग आकार असतो ना त्या प्रकारे आपण कापू शकतो. बघू शकता असं किती छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि सुरीने अशा कापून घ्यायच्या आहे मस्त.
थापी वड्या करूपर्यंत इकडे आपलं
आता आपल्या वड्या रेडी झालेल्या आहे ना, हे देखील आपलं पातेलं देखील तापलेलं होतं, त्यामध्ये तेल टाकलेलं ते तापलेलं होतं, तर त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकायची आहे जिरे टाकायचे आहे. जिरे चांगले असे फुलू द्यायचे आहे, तडतड उडू द्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता, फ्रेश असा कढीपत्ता टाकायचा आहे भरपूर सारा. कढीपत्ता छान तडतडायला लागला की त्यामध्ये टाकायचा आहे आपण जे वाटण केलेलं होतं ना, आलं लसूण खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, ते वाटण टाकून द्यायचं आहे. माझ्याकडनं आहे ना खोबरं भाजण्याचा आहे ना व्हिडिओ मिस झाला, त्यामुळे खोबरं भाजून घेतलं तर तुम्ही समजून घ्या.
खूप धावपळ असते त्या दिवशी. आता आलं लसूण खोबऱ्याचं वाटण परतलेलं आहे ना, तर चांगलं वाटण असं परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या ना आपण कांदा परतताना, त्यासाठी थोडंसंच टाकायचं आहे. कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि हळद टाकून आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत. आता मसाले देखील आपल्या वाटणासोबत चांगले परतलेले आहे ना. राहिलेलं पातळ वाटण जे असतं ना आपण बाजरी, परत तांदूळ, डाळ, ते सगळं वाटण आहे ना आपण परत याच्यासोबत परतून घेऊया. तेल सुटूपर्यंत हे वाटण असं परतून घ्यायचं आहे. जे वाटण केलेलं होतं ना ते मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं, जास्त होतं ना, तर आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे.
जय श्रीराम.
वाटण आपलं चांगलं असं परतून घेतल्यानंतर आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. जसं रस्सा पाहिजे पातळ घट्ट, शक्यतो आपल्याला वडी राशीसोबत आहे ना असा थोडासा पातळच रस्सा लागतो, खूप छान होतो रस्सा अशा प्रकारे जर केला ना. आणि वाटण असं खरपूस भाजून घ्यायचं असतं, त्यासाठी शेंगदाण्याची अजिबात गरज नसते या आमटीसाठी. आणि आता आपलं वाटण परतून झालेलं आहे ना, तर गरम पाणी टाकायचं आहे जसं आपल्याला पाहिजे तसं पाणी टाकून परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर उकळी घ्यायची आहे खळखळ आणि त्याला आपल्या चवीनुसार मीठ टाकल्यानंतर थोडीशी उकळल्यानंतर थोडंसं कोथिंबीर भुरभुरून द्यायची आहे. खूप छान होते अशा प्रकारची कटाची आमटी, नक्की करून बघा अशा पद्धतीने. आता बघू शकता एवढी आम्हाला कटाची आमटी लागत होती या कन्सिस्टन्सीमध्ये. तर मीठ टाकले मी आणि उकळी येण्यासाठी ना आता शेगडीवर ठेवून देते आणि गॅसवर राहिलेली कामं करून घेते. कटाची आमटी होते ना तोपर्यंत कढी देखील करायची आहे. तर त्यासाठी आपण इथे दही घेतलेलं आहे. दहीमध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही करण्यासाठी ते लसूण घेतलेलं आहे मी बारीक कापून, मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये तेल तापू द्यायचे, त्यामध्ये टाकायचे आहे मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे आणि भरपूर असा लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे आणि मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडू दिल्यानंतर त्यामध्ये टाकायची हळद आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. फोडणी आपली कडक झालेली आहे ना, तर त्यामध्ये टाकूया हळद. आता आपण ज्यामध्ये दही आणि बेसन पीठ हलवलेलं होतं ना, मिक्स केलेलं होतं, ते टाकून द्यावं आणि जेवढी पातळ कढी पाहिजे ना तेवढी करून घ्यायची आहे आणि उकळी घ्यायची आहे त्यावर आणि कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि चवीनुसार नंतर मीठ टाकायचं आहे, नाहीतर कढी आपली फुटते. आता उकळी आली ती कढईला ना, तर त्यामध्ये टाकलेलं आहे मी मीठ आणि आता कढी झालेली आहे ना, इकडे आपली कटाची आमटी देखील झालेली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. खूप छान असा मस्त वास येत होता. अशा पद्धतीने कटाची आमटी नक्की भरून बघा. आपण जे थापी वड्या करतो ना, रशी वड्या म्हणतो, तर इकडे कढी देखील आपली रेडी झालेली आहे आणि इथे नैवेद्य चालू आहे अक्कांचे.
दोन असे मोठे नैवेद्य करू लागतं आईबाबांसाठी ना. तर आकांचं चालू आहे नैवेद्य करायचं काम. तर आता येथे मी भज्यासाठी पीठ खलवत आहे ना, कांद्याची भजे भज्यासाठी बेसन पीठ खलवलं आहे, बारीक कांदा कापून घेतलेला आहे सोडा टाकला आणि पीठ कालवून आहे ना मस्त तेल टाकून भजे देखील रेडी झाले होते.
तर ते खूप छान असे झाले होते. जिरे, ओवा आणि थोडासा जिरे टाकले थोडेसे.
आता आपल्याला खीर करायची. मी तांदूळ सुरुवातीलाच भाजून ठेवले होते. भरपूर सारं असं गावरान तूप टाकलेलं होतं आणि माझ्याकडे ना दोन नारळ फोडले ते मी, कटाच्या आमटीसाठी एक आणि इथे रशी वड्यासाठी, म्हणजे कटाची आमटी म्हणजे रशी वडा. आता खिरीसाठी मी एक नारळ सेपरेट घेतला होता ओला खोबऱ्याचा. तर ते खोबरं ना मिक्सरला फिरून घेतलं होतं मी आणि तूप टाकून असं मस्त असं लालसर रंगावर भाजून झालं होतं. खीर तर सर्वांनाच आवडली होती. नक्की तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ चॅनलवर टाकेन. खूप छान झाली ती. अशा पद्धतीने खीर करून बघा. ओलं खोबरं वापरलं ना खूप छान अशी चव येते. तर असं बघू शकता, असं खोबरं असं मस्त भाजलेलं आहे लालसर रंगावर. लालसर रंगावर भाजू तर कमी गॅसवर भाजायचं आहे इथे. आणि तोपर्यंत आपण आहे ना जे तांदूळ जे भाजले ते सुरुवातीला ते थंड होण्यासाठी ठेवून दिले होते, ते तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून आहे ना मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि आपलं खोबरं आहे ना चांगलं लालसर रंगावर भाजून दिलेलं आहे ना, तर त्यामध्ये जेवढं पाहिजे ना आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि तांदूळ बारीक उकळी आलेली पाण्याला ना आता, तर त्यासाठी जेवढे तांदूळ आपण बारीक केले होते त्यामध्ये थोडंसं धुवून घेतले स्वच्छ आणि बारीक केलेले आहे आणि ते आपल्या पाण्यामध्ये टाकून दिलेलं आहे. दूध मी सुरुवातीला नाही टाकलेलं, आपल्याला खिरीला उकळी आली का मग टाकायचं आहे. थोडीशी वेलची पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर टाकलेली आहे. खूप छान झाली होती आणि याला अशी कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. आता बघू शकता इथे अशी उकळी आलेली आहे आपल्या खिरीला. त्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं तापवलेलं दूध टाकलेलं आहे. आणि आमच्या भाऊंसाठी म्हणजे माझ्या सासऱ्यांसाठी ना साखरेची खीर चालत नाही, त्यांच्यासाठी मी बाजूला काढून ठेवली होती आणि नंतर साखर टाकली होती खिरीमध्ये उकळ्या दुधासोबत उकळी आल्यानंतर. तर आता इथे आमच्या भाऊंसाठी खीर काढून ठेवलेली आहे आणि राहिलेल्या खिरीमध्ये मी साखर टाकून दिलेली आहे आणि परत एकदा चांगली उकळी येऊन द्यायची आहे. खूप छान अशी खीर झाली, ते अशा पद्धतीने करून बघा. आणि आता कुरड्या देखील तळून झालेल्या आहे. आपल्या सर्व नैवेद्याचं स्वयंपाक रेडी झालेला आहे. उपवास करू सवासींसाठी आता जेवण्यासाठी ताट तयार केलेला आहे. तर बघू शकता असा स्वयंपाक तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.